नमस्कार, मी श्रुती आठल्ये. कवितांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सादर करीत आहे डॉक्टर श्रीनिवास आठल्ये यांनी लिहिलेली एक सुंदर कविता. लेकीने आपल्या वडिलांना अर्पण केलेली ही काव्यसुमन. हे जाहले नर किती जगती महान, कोणी मला न गमते तुमच्या समान. बाबा तुम्ही परम पावन पुण्यधाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. वाणी मधुर वदनी स्मितहास्य गोडी, साधा स्वभाव तुमचा बहुमित्र जोडी. कार्यास वाघ असले मशहूर नाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. साहून भूक दिधला मज घास ओठी, लेऊन ऊन दिधली मज सावली की. विश्वातली मज सुखे दिधली तमाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. चालावया शिकविले धरुनीच हाता, सांभाळिले मज अभावित तोल जाता. रागावलात मज मी चुकताच जाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. बाबा किती शिणविली तुमची तनुही, त्यालाच तीळ भरही उपमाही नाही. आराम माहित नसे दिनरात्र काम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. दिल्या घरी छबुकली रमले आता मी, संस्कार थोर तुमचे पडतात कामी. नांदे इथे सुख सजे यश धूमधाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. का थांबलात सुख हे न पहावयाला, का सोडलेत तडका फडकी जगाला. प्रश्नास उत्तर हवे मज आज ठाम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम.
येताच आठवण ही तुमचीच आज, ही आसवेच झरती सुचते न काज. या आसवासनमुळी उरला विराम, तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. तुम्हास लेक तुमची करीते प्रणाम. धन्यवाद.